Maharashtrachi Bhumi YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी पत्रकार विश्वनाथ घोडके. आज आपण आलेलो आहोत पाटवस्ती शिक्रापूर या ठिकाणी. या ठिकाणी विश्वकर्मा कंस्ट्रक्शनचे मालक माननीय श्रीरामजी नरवाडे हे गेल्या 16 वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि या परिसरामध्ये खूप त्यांनी बांधकाम व्यावसायिकामध्ये प्रगती करून आपले ध्येय साधलेलं आहे. तर बघूया, आपण भेटूया त्यांच्या कामगारांशी, त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांना या क्षेत्रामध्ये काय अनुभव आहे, मालकाविषयी काय अनुभव आहे, त्यांच्याशी जाणून घेऊया. जी नमस्ते भाई, आपका नाम?
विनोद पंडित. विनोद पंडित.
कहाँ से हो आप?
हम बिहार से।
बिहार से. कितने साल से काम कर रहे हैं?
12 साल से काम कर रहे हैं.
12 साल से. कैसा अनुभव है साहब के बारे में?
ये एक नंबर है. कोई पैसा भी दिक्कत में दे, कोई टेंशन नहीं है, संभाल के लेते हैं, सब अच्छा है, कोई दिक्कत नहीं है.
यानंतर आपले मराठी बांधव बी साहेबांकडे काम करतात. साहेब, आपलं नाव?
राम राम राठोड.
राम राठोड. कधीपासून आहे साहेबांसोबत?
कम से कम 5-6 वर्ष झाले.
5 कामाला वगैरे कसं आहे?
चांगलं आहे.
पेमेंट वगैरे वेगळं होतं?
पेमेंट गिमेंट टकाटक चांगलं आहे.
कामगारांशी आपण संवाद साधलेला आहे. त्या मालकाविषयी त्यांचा खूप चांगला अनुभव आहे आणि बऱ्याच वर्षापासून, 5, 6, 7, 8 वर्षापासून ते त्यांच्याशी निगडीत आहेत, काम करत आहेत आणि अतिशय तुम्ही कलाकृती पाहता असाल, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचं बांधकाम केलेलं आहे आणि त्यांनी आपली प्रगती साधलेली आहे. यानंतर आज आपण भेटूया विश्वकर्मा कंस्ट्रक्शनचे मालक माननीय श्रीरामजी नरवाडे यांना आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना या क्षेत्रामध्ये कशी आवड निर्माण झाली. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
<clears throat> माझं नाव आहे श्रीराम प्रल्हाद नरवाडे.
आपण बांधकाम व्यवसायाकडे कसे वळला? तुम्ही प्रॉपर कुठून आलात, कुठं राहिले पुण्यनगरीमध्ये आणि ह्या क्षेत्राकडे कसे वळलात तुम्ही?
सर, मी राहणार वाशिम, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, गोवर्धन गावचा आहे. मी इथं बरेचसे वर्षापासून पहिल्यांदा स्टार्टिंगला आलो होतो. त्यावेळेस आम्ही एक लेबर म्हणून कामाला आलो होतो. लेबर म्हणजे जे स्लाब भरतात, तेव्हापासूनच आमचा प्रवास स्टार्ट झालेला आहे. तेव्हापासून थोडं थोडं पुढं जात जात काम शिकलं, काम केलं. त्यानंतर परत काम करता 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 असे बरेचसे जोडीदार भेटले, त्यांनी कामं दिले, त्यांनी प्रोत्साहन दिलं. ते एक <clears throat> Sonawane steel म्हणून हार्डवेअर आहे, त्या व्यक्तीनं बराचसा सपोर्ट केला आपल्याला. त्यांच्या वडिलांनी एक सुरुवातीला आपल्याला काम दिलं. त्या कामापासून आपण एक अस्तित्व आपलं स्वतःचं निर्माण केलं. कामं करत करत असताना एक अशी एक एक हे झाली मनातली, माणसाच्या मनात एक अशी आवड निर्माण झाली की आपण आज हे काम करतो, फक्त हे आपण काम करतो असं नाही की ज्या माणसाचं काम करतो तो माणूस हा आयुष्याचं एक घराचं एक स्वप्न म्हणून काम करतो, म्हणून ते स्वप्न आपण साकार करतो या दृष्टिकोनातून आम्ही आज पुढं चाललेलो आहे. त्यामुळं आज बरेचसे मोठे मोठे कामं घेतो आम्ही, कामं करतो. बरेचसे मोठे मोठे कामं कंपनीचे, इंडस्ट्रीजचे, जसं येईल त्या पद्धतीने आम्ही कामं करतो साहेब.
धन्यवाद. साहेबांनी सांगितलं की या पुण्यनगरीमध्ये कामाच्या निमित्ताने येऊन एक मजूर म्हणून जे त्यांनी प्रवास सुरू केला आहे तो आज तागायत एक मोठ्या ठेकेदाराच्या ठेकेदार म्हणून ते आता या शिक्रापूर नगरीमध्ये परिचित आहेत. धन्यवाद साहेब. कॅमेरामॅनसह प्रतिनिधी विश्वनाथ घोडके.